आता तुम्हाला एक गोष्ट सांगते मी, माझं काय चुकत असलं ना तर माझी चेपल घ्या सोनीच्या थोबाडात हाना.
आता माझं काय?
तुझं काय मध्ये आहे ते सांगते की आता व्हिडिओ मध्ये तुला एकटीला सांगून कसं जमन, कळू दे की साऱ्या गावाला.
बर.
मग युट्यूब वरच्या सगळ्या माझ्या बहिणींना भावांना कळू दे की सोनी किती शहाणी आहे ते. सोनीला बोललं की तुम्हाला लय राग येतो हा का नाही? बहीण भाऊ माझं, सपोर्टर माझं, सोनीची सगळी माया दया करते ती या. म्हणून तुम्हाला सांगते आता मी. सोनीला म्हणलं म्या, सोने स्वच्छ घर धू, स्वच्छ एक नाही काय म्हणते ती, कुठं सुद्धा घाण नाही दिसली पाहिजे, जाळी आळी दिसली नाही पाहिजे. तर हा का सोनी स्वच्छ घर धुवायला लागली. हा बघा आता मी घराला रंग द्यायचा कॅन्सल केलंय आणि हा का सोनी घराला घासत बसली बघा.
सगळा कलर कसलं स्वच्छ दिसायला लागलंय बघ की जरा. पांढरं शुभ्र पांढरं शुभ्र दिसायला लागलंय.
हा ग मी जर घासायला घेतलं का ना ताराच्या घासणी ना तर नवीनच वाटण. आताच बांधकाम केलंय का काय कुणास ठाव घराचं.
म्हणून नको घासू मग, नको घासू.
आणि हा का इथं सोनीचा बघून शहाणी
बाय तो तो काय कलरच
कलर नको काढू घासून, तेलकाट मिलकाट फक्त काढा.
असू दे. हा मऊ मऊ घासू मग.
यंदा नाही आता यंदा का नाही फक्त घराला घासून घुसून काढायचं. अजून आपला रंग चांगला आहे हो का, चकाचकच आहे हो.
आणि घासलं तर आणखी पांढरं.
ही पण धुवून काढ चांगलं, तिथं नाव लिहिलं या काही नाव लिहायला भीतड आहे का यांना? वह्या पुस्तक तुम्हाला सांगती इतके महागा मोलाची घेतलेली आहे ती ना मी, त्या कोऱ्या खरखरीत असलेल्या नाही तर त्याची पानं फाडून उकंडऱ्यावर.
आम्हाला वह्या आपल्याला वह्या एका दोन विषय होत.
हा आम्हाला तर एका वहीत सगळं विषय लिहायचं. तुम्हाला सांगते गणित, मराठी, विज्ञान, अजून ती छत्रपती शिवाजी महाराजांचं एक पुस्तक होतं आम्हाला, इतिहास इतिहास ती परत भूगोल आणि वही शंभर पानाची, आणि त्यातच लिहायचं शिस पेन्सिलनं लिहायचं.
आणि ह्यांना इतिहास दुमड एक पान मधलं दुमडायचं.
हा पंचवीस पानं काढायची नाहीतर दहा पानं काढायची, पान दुमडायचं. पुन्हा ज्याला त्याच्या पुढे यायचं तिथं बी का नाही दहा पाच पानं काढायची ती दुमडायचं. आणि असं करून अभ्यास करायचा. ह्यांना प्रत्येक विषयाला दोन दोन चार चार वह्या, आठवड्यात एक वही संपत्ती या. आणि ही बघा शिक्षण धारण्या शिक्षण घेतात. हो का तुम्हाला सांगते साऱ्या भिताडावर लिहिणंच आहे.
ये ना
हो का सगळीकडे लिहिणंच आहे त्यांचं. हो का हा बघा काजळ लावलं असं करायचं, लाली लावली असं करायचं, मेहंदी लावायला लागल्या असं करायचं. हा बघा तुम्हाला दाखवते. हा बघा ही तर कावीनं तर हो का मेहंदी काढली खाटावर झोपून. हो का दिसलं का हात काढून त्याच्यात शिस पेन्सिलनं. हा बघा हा बघा बापाचं नाव टाकलंय ह्याच्यावर भिताडावर, दिसलं का तुम्हाला?
हात लयच भारी काढा.
हा बघा. आणि तेल पचपचीत लावायची आणि भिताडाला खेटून बसायचं, झालं.
कसा आहे राडा? मागणं काय आमच्या घरावर कुणी लाद घातली कुणाच ठावा आवय हो का भत बिटात बिताडच आमचं चिरायला लागलं या.
ए हे कर छकुल्या पाणी आण.
आता सोनी मस्त निर्मळ धुती या, सोनी मस्त निर्मळ धुती या, पण किती दिवस राहतय कुणाच ठाव. बुंगे पटापटा धू, चांगला खसा खसा घास. बुंगीनं तर सकाळी लय स्वच्छ दात घासलं होतं.
खरं
अगोदर खराट्यानं पुन्हा त्या कपडे घासायच्या ब्रशनं निरमा टाकू टाकून फिनेल टाकू टाकू तिचं दात घासलं आणि मगच तिनं का ना चहा बिस्किट खाल्लं. आहे का ना भुंगे? बरोबर आहे ना? दात कशानं घासलं तू सांग लवकर. खराट्यानं दात घासलं ना? खोटं बोलायचं नाही.
नाही म्हणतोय.
मग कशानं घासलं? कपडे घासायच्या प्रश्न. मग कशानं घासलं? बाथरूमच्या प्रश्न का?
नाही बरे.
कुठे तुझा ब्रश? खोटं बोलायचं नाही. ब्रशनं दात घासलं नाही का ना सकाळी? चहा आणि बिस्किट कसं खाल्लं तो? तसंच खाल्लं का ना बेगर तोंड धुता? मग मला काय म्हणले तू?
ब्रश केला.
ब्रशनं दात घासलं म्हणली का नाही? खोटं बोलली का नाही तू? कुणी शिकवलं तुला खोटं बोलायला? कुणी नाही. सोनीनं शिकवलं ना? सोनीनं शिकवलं ना? रडू नको, रडली तर लय मारेल.
खरड खरड असते की.
ते डोळं भरलं की तिचं बघ की. आमचा बप्पा आहे का नाही शेम बुंगीवाले दिसत होता हो का, असं नुसतं शाळेत होता तेव्हा असंच गोबर गाल हे ते. पण आता जरा झाले जरा चांगले, दुखण्यातनं बाहेर निघले तर झाले आता चांगले. आता बुंगीला पण शाळेत टाकायचंय. आता बुंगीला दप्तर आणायचंय, परत बुंगीला बूट आणायचंय, आत मोजे, शाळेची फराक आहे का नाही, पॅड, तसलं पॅड आणायचं आहे का नाही ग? एका खोक्यात दोन तीन किती पाच का सहा असतात अभ्यास
मागं येडपड.
एका खोक्यामध्ये किती असतात? पाच का सहा? पाच का सहा? ते तसलं लिहायचं पॅड आणायचं ना तुला, लिहिशील ना पॅडवर? हा, आमच्या बुंगी पॅडवर लिहिणार आहे.
पप्पाच्या पाठीवर लिहित होती, तिला पॅडच नाही. पप्पा झोपले तर त्यांच्या पाठीवर लिहिती.
छकुलीचा बाप पण लेकरांच्या लय माया करतं. आता त्यांना सांगितलंय, म्हणलं स्वयंपाक काय केलेला नाही, येताना वडापाव घेऊन या म्हणलं, तवरच घर होतंय स्वच्छ.
ए आंघोळीच.
नवीन कपडे आहेत का ना ठेवून टाकायचे, त्याच्यात कम्फर्ट टाकायचंय, म्हणजे आपले कपाटातले कपडे स्वच्छ पण राहतात. कपाट उघडलं तर आपलं <clears throat> घाण वास पण नाही यायचा, काय नाही काय नाही. अशीच मजा ही करत असते या. लेकरं भेटते ती मला म्हणून तर थोडं सुधारते ती, म्हणजे लेकरांना भीती पण असावं कुणाची. मग आता सोनीची भेट्यात, बाप्पाची भेट्यात, मोठ्या भावाची पण भेट होती मला पहिली लेकरं, आणि मनुबाईची पण पोरगी भीती, पण माझीच भेट नाही ते. माझी भेटात कधी माहितीये का, मला लय राग आला का नाही, दार लावायचा आणि झाडू हातात घ्यायचा, मग का नाही एकाला मारायला लागलं की सरसकट रडते त्या.
सान्या तर पळकी, दिद्या पळकी, आणि असं तिघाचं पटायचं नाही अजिबात, अजिबात पटत नाही. एकामेकाला दुनियाचं मारा मारा करते ते. आणि मी जर एखाद्याला मारायला लागली का नाही, रागाच्या भारात म्हणलं तर कावीच लय मार खाते. रागाच्या भारात कावी लय मार खाती आणि मारायच्या आधी असली बोंबल त्या मोठ्यानं. आणि मग सन्या म्हणतो दिदे पळकी, काव्य पळकी, मम्मी लय मारायला लागली. मग कुठं तर कोपऱ्यात लपून बसायचं, त्यानं म्हणायचं मम्मी नको की मारू, तुझ्या पाया पडतो, नको की मारू. मग हिला मारायला लागली आणि छकुलीला, छकुलीला जर मारायला लागली का नाही की मग सन्यानं म्हणायचं मम्मी नको ग मारू दिदीला, आपली दिदी मरून जाईल. <laughs> लय मजा येते मला तर हसायलाच येतं, ते राग शांत होतं, ते मारायचं बी राहून जातं. पण जेवढा राग आहे तेवढा राग बाहेर निघतो. मग ह्यांना मी एक तर मारत नाही, आणि मारायला लागली की मग ह्यांची खैरच नाही.
आणि हे काय लावलंय चकुल्या? च्विंगम.
चिंगम लावलाय दो अग दोन गोदडीमध्ये चिंगम आहे हा का, खाऊन चिंगम ही ते असं लावायचं,
हो. मी घरात नाही लावत, मी शाळेतच खाते फक्त. कधी खाल्लं
पण चिंगमच खायचं नाही.
कधीतरी खाते, शाळेतच खाते.
मग आता उचमाळतं की चिंगम ना. तर चला मी आता का नाही ह्यांना घर घासू लागते थोडं.
झाल्यावर घासून नाही हाय की.
काय खालचं घासायचंय की अजून किचन मधलं भिताड हाय, हे भिताड हे ते तिकडलं राहिलं घासायचं, बाथरूमची ही भिताड घासून घ्यायच्या ती या.
फरशी. ती बिसाड. मग पाय घासून.
मसरात द्या म्हणत होती, पण नाही आता हे छकुलीचा बाप म्हणला दसऱ्यातच देऊ रंग, आता न ग म्हणलं,
घरी पाय भरत.
त्यांचा पगार नाही झाला, जत्रा ही जवळ आली म्हणलं न ग आता यंदा ज्वारी गहू घेऊन ठेवू आणि बघू म्हणलं परत रंग द्यायचं. काय रंगाचं एवढं नडलं नाही, हाय की रंग एवढा पण अजून खराब नाही झालेला रंग. लोकांच्या घरांचं तर रंग असं ढेपकच्या ढेपकं खाली पडतात आहे, आपलं तर काय नाही अजून. हो का, धुतलं की खळाखळाच निघून गेला ते घाण घुण काय नाही, फक्त तेलकट मिलकट झालं होतं लेकरानं कुठंतरी सिस पेन्सिलनं लिहिलं होतं. आणि तुम्हाला सांगते हिरव्या घासणीनं घासलं, अं, ही विमल टाकून, काय ग काय म्हणते हा विम जेल टाकून,
विम जेल. विमल टाकू.
हा मला वाटलं विमलच, ते विम टाकून हात फिरवला की ते खळाखळाच निघून गेलं.
थांब तरी.
तर चला ह्यो व्हिडिओ इथं संपला, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कारभार गेला तर वडापाव आणायला, तर चला बाय.